मुलांनो, आज आपण लांबी वस्तुमान धारकता या घटकावरील उदाहरणं सोडवणार आहोत. स्वाध्याय 18.1. तर पहिला प्रश्न आहे, 1.5 मीटर म्हणजे किती सेंटीमीटर? तर आपण आता उत्तर सुरू करू. 1.5 मीटर म्हणजे 1 मीटर आणि अर्धा अर्धा मीटर. मग आता 1 मीटर म्हणजे 100 सेमी, अर्धा मीटर म्हणजे 50 सेमी, मग 100 आणि 50 किती झाले? 150 सेमी. तर या प्रश्नाचा पर्याय आहे 150 सेमी उत्तर आहे, पर्याय आहे 2. अशा पद्धतीने आपण हा उदाहरण सोडायचे. यानंतरचा दुसरा प्रश्न आहे, किती किमी बरोबर 68,000 मीटर? तर याचं उत्तर आपण सोडणार आहोत. तर आपल्याला माहिती पाहिजे की 1 किमी बरोबर 1000 मीटर. तर 68,000 मीटर बरोबर किती किमी होते? 68 किमी. 68 किमी पर्यायात किती नंबरला आहे? तर 3 नंबरला आहे. म्हणजे इथं पर्याय 3 नंबरला 68 किमी हे उत्तर आहे. म्हणजे पर्याय आपण अचूक रंगवायचे आहेत. यानंतरचा तिसरा प्रश्न आहे, 3.5 किमी बरोबर किती किमी किती मीटर? तर याचं 3 नंबरचं उत्तर आपण लिहित आहोत. तर 3.5 म्हणजे 3 किमी आणि 500 मीटर हे त्याचं उत्तर आहे. मग 3.5 किमी म्हणजे 3 किमी 500 मीटर, तर याचा पर्याय आहे 1 नंबरचा. अशा पद्धतीने आपण ते उत्तर सोडू शकतो. यानंतर चौथा प्रश्न आहे, मिनलने केलेल्या एकूण प्रवासापैकी 25 किमी 500 मीटर प्रवास बोटीने केला व 220 किमी प्रवास रेल्वेने केला आणि 175 किमी 750 मीटर प्रवास बसने केला. तर बोट आणि बस यांच्या प्रवासापेक्षा रेल्वेने किती अधिक प्रवास केला? तर आपल्याला पहिल्यांदा बोट आणि बस यांनी केलेल्या प्रवासाची अगोदर बेरीज करायची आहे, ती आपण करून घेऊ. चौथ्या प्रश्नाचं उत्तर आपण मांडत आहोत. तर बसने केलेला प्रवास आहे 25 किमी आणि 500 मीटर आणि त्यानंतर बोटने केलेला प्रवास, बोट म्हणजे आपण पाण्यामधून प्रवास करतो ती बोट, तर बोटने प्रवास केलेला आहे 175 किमी मुलांनो, इथं आपल्याला वरती आहे बोटनी प्रवास केलेला 25 किमी 500 मीटर आणि खाली आहे बसने प्रवास केलेला 175 किमी आणि 750 मीटर. तर ह्या दोघांची काय करायची, बेरीज करायची आहे. तर 0 5 7 आणि 5 12, हातचाला 1, 5 आणि 5 10 आणि 1 11, हातचाला 1, 7 आणि 3 10, हातचाला 1, 1 आणि 1 2. मग काय आलेलं आहे 201 किमी आणि 250 मीटर हा प्रवास बोट व बस याने केलेला आहे. तर आता आपण जे उत्तर आले, उत्तर काय आलंय 201 किमी आणि 250 मीटर. आता हा एकूण प्रवास झाला बस आणि बोटचा. तर आपण हा प्रवास रेल्वेच्या प्रवासातून कमी करणार आहोत. 220 किमी आणि मीटर येणार आहे 0 0 मीटर येणार आहे. ह्या दोघांची वजाबाकी करायची आहे. तर आता आपण इथं मीटर 0 0 मीटर आहे, खाली 250 मीटर आहे. तर आपण इथून काय करणार आहोत, 1 किमी हातचा घेणार आहोत, म्हणजे इथं होणार आहे 219 किमी होणार आहेत आणि इथं काय होणार आहे 1000 मीटर. मग 1000 मीटरमधून 250 मीटर गेली तर 750 मीटर राहतात. तर आता 9मधून 1 गेला तिथं राहिले 8 आणि 21मधून 20 गेले तर इथं राहिला 1. मग आपलं उत्तर आहे 18 किमी 750 मीटर. तर पर्यायामध्ये 2 नंबरला आहे, पर्याय 2 आहे, तर त्याचा आहे 18 किमी 750 मीटर हे उत्तर आलेलं आहे आपलं. त्यानंतरचा पाचवा प्रश्न आहे, 42,000 मिलीमीटर लांबीची तार 6 ठिकाणी कापून समान लांबीचे तुकडे केले तर प्रत्येक तुकड्याची लांबी किती? आता इथं मुलांना एक लक्ष देण्यासारखं आहे, 6 ठिकाणी कापले एखादी दोरी तर तिचे 7 तुकडे होणार आहे, हे आपल्या लक्षात घ्यायचं आहे. ते कसं आपण पाहू आता. आता ही दोरी आहे, आता ही आपल्याला 6 ठिकाणी कापायची, 1 2 3 4 5 6. तर बघा 6 ठिकाणी आपण कट केली, मग किती भाग झाले, 1 2 3 4 5 6 7, 7 भाग झाले. म्हणून 42,000 मिलीलीटरला 7ने भागायचं, तर 6ने भागायचं नाही. इथं 6ने भागितलं तर आपलं उत्तर चुकणार आहे, 7ने भागायचं आहे. मग प्रथम आपण काय करू, हे 42,000 मिलीलीटरला आपण काय करणार आहोत, 42,000 मिलीलीटर आहे, मिलीमीटर आहे, तर याला आपण मीटरमध्ये रूपांतर करणार आहोत.
तर आपल्याला एक प्रमाण आपण पाहिलेलं आहे, 1 सेमी बरोबर 10 मिमी म्हणजे मिलीमीटर असं होतं. तर मग याच्यामध्ये 1 मीटर बरोबर, तर 1 मीटर बरोबर 100 सेमी होतं. मग इथं आपण काय करायचं, 100 गुणिले 10 मिमी केलं तर आपल्याला काय होणार आहे, 1 मीटर बरोबर किती मिमी भेटणार आहे, तर 1000 मिमी होत आहे 1 मीटर बरोबर. मग आपण काय करायचं, इथं ह्या 42,000 मिलीमीटरला 1000 मिमीने भागायचं, म्हणजे 3 0 गेले, 3 0 गेले. मग आता जे 42 मीटर भेटलेलं आहे आपल्याला, तर त्याला काय करायचं आपण ह्या 7 तुकड्यांनी भागायचं, म्हणजे आपल्याला उत्तर भेटणार आहे. मग 7ने म्हटलं 7 6 42, 6 मीटरचा एक तुकडा होणार आहे, हे आपण लक्षात घ्यायचं. मग 6 मीटर कुठे, पर्याय क्रमांक 2, काय पर्याय क्रमांक 2 मध्ये 6 उत्तर आहे, मग तो पर्याय आपल्याला रंगवायचा आहे. यानंतर 6वा प्रश्न आहे, 24 सेंटीमीटर आणि 2 मिमी वजा 8 सेमी 8 मिमी किती मिमी. आता इथं वजाबाकी करायची आहे, तर आपण लिहू 24 सेमी 2 मिमी, इथं वजा 8 सेमी आणि 8 मिमी करणार आहोत. तर आता यांची वजाबाकी करायची आपल्याला. तर आता 2तून 8 मिमी जाणार नाहीत, मग आपण इकडून हातचा घ्यायचा, मग इथं राहिले 24मधून 1 सेमी हातचा घेतला तर वरती 23 सेमी राहिलेत. मग आता इथं आपण काय करणार आहोत, हे 1 सेमी घेतला म्हणजे 10 मिमी घेतले, प्लस 2 मिमी बरोबर 12 मिमी होत आहे. किती होत आहे, 12 मिमी. मग ह्या 12मधून 8 जातात, म्हणजे इथं राहिले 4 मिमी. किती राहिले, 4 मिमी. आता 23मधून 8 गेले, मग 23मधून 8 गेले, हे 10 8 नंतरचे 2 आणि वरचे 13, म्हणजे किती झाले 15 सेमी. 15 सेमी 4 मिमी म्हणजे किती मिमी, तर 154 मिमी होत आहे. तर पर्यायामध्ये 154 मिमी पर्याय 4 नंबरचा गोल आपल्याला रंगवायचा आहे. तर पुढचा प्रश्न आहे, एक रिक्षा एका तासाला 20 किमी अंतर कापते, तर पाऊण तासात ती किती मीटर अंतर कापेल. तर आता आपल्याला प्रश्न दिलेला आहे की एक तास म्हणजे किती, 60 मिनिट. लक्षात ठेवायचं प्रमाण, सर्व प्रमाण आपल्या लक्षात पाहिजे. सातव्याचं आपण उत्तर काढत आहे. मग एक तास म्हणजे 60 60 मिनिट होत आहे, मिनिट. तर 60 मिनिटामध्ये 20 किमी जाते. किती जाते? 20 किमी. 20 किमी जाते. तर पाऊण तास म्हणजे किती? 45 मिनिटात किती जाणार आहे, किती जाणार हे काढायचं आपल्याला. मग आता आपण काय करायचं आहे की तिरकस गुणाकार करायचा आहे. 45 गुणिले 20 छेद 60, मग 20 एक 20, 20 त्रिक 60, 3 एक 3, 3 5 15, 15 किमी जाणार आहे. आता आपण 15 किमी काढलेला आहे, पण आपल्याला काय विचारलं आहे की किती मीटर अंतर कापणार आहे. मग 15 किमी म्हणजे किती? 15,000 मीटर. आता अशा पद्धतीने 15,000 मीटर पर्याय क्रमांक 3 मध्ये दिलेला आहे. अशा पद्धतीने हा प्रश्न सोडायचा. पुढचा प्रश्न आहे, एका गावात ST साठी 3 किमी 875 मीटर लांबीचा पक्का रस्ता बांधायचा आहे. त्यापैकी 1 किमी 750 मीटर लांबीचा रस्ता बांधायचा राहिला आहे. तर किती लांबीचा रस्ता बांधून झाला? म्हणजे आपल्याला आता जो रस्ता बांधायचा आहे आणि किती राहिला आहे याची वजाबाकी करावं लागेल, तेव्हा आपल्याला किती रस्ता बांधून झाला हे आपल्याला मिळणार आहे. मग 8 नंबरचं उत्तर आपण आता पाहत आहोत. तर 3 किमी 875 मीटर हा रस्ता बांधायचा आहे आणि किती राहिला आहे? 1 किमी 750 मीटर हा रस्ता राहिलेला आहे बांधायचा. मग ह्या दोघांची काय करायची आहे? वजाबाकी करायची आहे. आता पाचातून 0 गेले, 5च राहिले, 7तून 5 गेले 2 राहिले, 8तून 7 गेले 1 राहिला, 125 मीटर इथं येतं आहे आणि 3तून 1 गेला 2 राहिले, 2 किमी 125 मीटर रस्ता बांधून झालेला आहे. मग 2 किमी 125 मीटर पर्याय 1 मध्ये दिलेला आहे, तो एक पर्याय रंगवायचा आहे. नंतर नववा प्रश्न आहे, गीताने 100 मीटर धावण्याच्या शर्यतीत भाग घेतला होता. 21 मीटर 50 सेमी अंतर धावायचे बाकी असताना ती अडखळून पडली, तर तिचे किती अंतर धावून झाले होते? तर आपण आता 100 मीटरमधून तेवढं मायनस करणार आहोत, तेव्हा आपल्याला किती मीटर धावलेले आहे ते मिळणार आहे. तर नवव्याचं उत्तर आपण पाहत आहोत. तर 100 मीटर आणि 0 0 सेमी, 0 0 0 सेमी आपण करणार आहोत. त्यानंतर किती धावायचं बाकी आहे? 21 मीटर आणि 50 सेमी हे धावायचं बाकी आहे. या दोघांची वजाबाकी केली तर आपल्याला निश्चितच किती अंतर धावायचे झाले हे भेटणार आहे. तर आता इथून आपण काय करणार आहोत, इकडून एक हातचा घ्यावा लागणार आहे, तेव्हा आपल्याला इथं वजाबाकी करता येणार. 100मधून एक मीटर आपण तिकडं उसना देणार आहोत, तर इथं 99 मीटर राहिलेले आहेत. तर आता इथं उसना दिल्यानंतर इथं झाले 100 सेमी, मग 100 सेमी म्हणून 50 सेमी गेले तर 50 सेमी राहिले. आता 9मधून 1 गेला, इथं राहिले 8, नवातून 2 गेले 7 राहिले. मग ती धावलेली आहे 78 मीटर 50 सेमी धावलेली आहे. तर पर्याय क्रमांक 2 हेच उत्तर आहे आणि तो पर्याय वर्तुळ 2 काळं करून आपण ते रंगवायचं आहे.